बातमी आहे बाफना ज्वेलर्स आणि आपला आवाज आपली सखी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित हळदी कुंकू समारंभाची. मंगळवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार तेवीस रोजी आपला आवाज आपली सखी व बाफना ज्वेलर्स यांच्या संयुक्त विद्यमाने बाफना ज्वेलर्स भोसरी येथील शोरूम शाखेत महिलांकरिता अधिक मास निमित्ताने भव्य हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले. या हळदी कुंकू कार्यक्रमास मोठ्या संख्येने आपला आवाज आपली सखीच्या महिला सभासद तसेच विभाग प्रतिनिधी उपस्थित होत्या. या हळदी कुंकू कार्यक्रमाच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहरातील महिलांना एकत्रित आणण्याचे काम बाफना ज्वेलर्स व आपला आवाज आपली सखी यांनी केले. त्याचबरोबर हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासोबतच बाफना ज्वेलर्सच्या चांदी पैंजण व जोडवे महोत्सवाचे उद्घाटन ह्या निमित्ताने करण्यात आले. हळदी कुंकू समारंभाला विविध क्षेत्रातील महिला मान्यवर देखील उपस्थित होत्या. तसेच हळदी कुंकू समारंभाच्या माध्यमातून नव्याने सुरू झालेल्या चांदी पैंजण व जोडवे महोत्सव अंतर्गत बाफना ज्वेलर्समधील महिला ग्राहकांना जवळपास तीस टक्क्यापर्यंत दागिन्यांच्या खरेदीवर सूट देण्यात येणार आहे. त्याचबरोबर विविध प्रकारच्या लकी ड्रॉच्या माध्यमातून बक्षीस जिंकण्याची संधी देखील महिलांना मिळणार आहे. या कार्यक्रमास आगामी प्रदर्शित होणाऱ्या मराठी चित्रपट सुभेदारच्या अभिनेत्री नुपूर दैठणकर यांनी प्रमुख उपस्थिती लावत बाफना ज्वेलर्स व आपला आवाज आपली सखीच्या उपक्रमाचे कौतुक केले. या कार्यक्रमास बाफना ज्वेलर्सचे संचालक अभिजित बाफना, रश्मी बाफना, आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे, माजी नगरसेविका अनुराधा गोरखे, शिवसेना नेत्या रुपाली आल्हाट, अभिनेत्री नुपूर दैठणकर, वैशाली गव्हाणे, माजी नगरसेविका निर्मला गायकवाड, माजी नगरसेविका अनुराधा गोफणे, श्रद्धा शिंदे, प्रतीक्षा गोगावले, नूतन वाघमारे, माजी नगरसेविका अश्विनी जाधव, प्रीती बोंडे, रुपालीताई साने, वर्षा पारेख, डॉक्टर स्वप्नाली धोका, निसर्गप्रेमी तसेच सामाजिक कार्यकर्त्या वैष्णवी पाटील, सामाजिक कार्यकर्त्या सुप्रियाताई चांदगुडे, सामाजिक कार्यकर्त्या कविता भोंगळे, दीपाली धानोरकर, दीपाली करंजकर व इतर मान्यवर उपस्थित होत्या. पाहुयात.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता माँ जिजाऊ की, छत्रपती संभाजी महाराज की, हर हर भारत माता की.
नमस्कार, मी नुपूर दैठणकर. आत्ता ताई मला म्हणाल्या नाव कुठेतरी ऐकलंय मी, मला पटकन लक्षात येत नाहीये. पहिली ओळख मला सांगायला आवडेल, बाजी नावाची झी मराठीवर माझी जी सिरियल होती, बऱ्याच लोकांना आत्ता आठवलं असेल. आत्ता जस्ट माझी दुसरी सिरियल संपली, माझी तुझी रेशीमगाठ. आणि आज स्पेशली मी ज्यासाठी इथे आली आहे, आमचा चित्रपट येतोय येत्या अठरा ऑगस्टला, सुभेदार नावाचा. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, दिग्पाल लांजेकर दिग्दर्शित शिवराज अष्टकातील हा आता पाचवा चित्रपट आहे. त्याच्या आधीचे चित्रपट तुम्ही सगळ्यांनी पाहिलेच असतील. फर्जतपासून सुरू अगदी आता पावनखिंडपर्यंत सगळे सुपरहिट सिनेमे आहेत आमचे. आणि आता मला असं वाटतं फक्त पोस्टर बघूनच सगळ्यांची उत्सुकता ताणली गेलेली आहे. जसं आत्ता ताईंनी सांगितलं की सात ऑगस्टला आपला ट्रेलर लॉन्च होतोय आणि ज्या लकी ड्रॉमध्ये विजेत्या महिला असतील त्यांना तिथे येण्याची संधी मिळणार आहे, सगळ्या कलाकारांना भेटता येणार आहे. या सिनेमामध्ये अर्थातच आपणा सर्वांना माहिती आहे की चिन्मयजी मांडलेकर हे शिवाजी महाराजांची भूमिका सादर करतायत. सुभेदार हा तान्हाजी मालुसरे यांच्यावर ह्या मावळ्यांवर असलेला सिनेमा आहे, तर अजयजी पुरकर त्याच्यात त्यांची प्रमुख भूमिका सादर करतायत. त्यानंतर तुम्हा सगळ्यांना माहिती आहे जिजाऊ ह्या मृणालजी कुलकर्णी आहेत आणि मी सोयराबाईंची भूमिका सादर करतीये. तर असंच तुमच्या सगळ्यांचं प्रेम आम्हाला ह्या चित्रपटाला तुमच्या भरभरून शुभेच्छा लाभू दे. जसं आता ताई म्हणाल्या की इथल्या एकेका महिलेमध्ये तेवढी ताकद आहे की एक पूर्ण शो ते रन करू शकतील. तर ह्याच हेच सगळं बळ आम्हाला हवं. मला असं वाटतं मी आयत्या वेळेला जरी आले असले, ॲक्च्युली पुढचं प्रमोशन आहे, तिथे जाण्याआधी पटकन मी इथे आले, सो आज ते पॉसिबल होऊ शकलं. आणि हे जर झालं ताईंनी सांगितल्याप्रमाणे तर मी म्हणेन माझं आज इथे येणं वसूल झालं. आणि नाही म्हटलं तरी ऑलमोस्ट पुढचा महिना आमचा अधिक मासाचा श्रावणाचा पूर्ण प्रमोशन्समध्ये जाणार आहे. मी असं म्हणेन आज बाफना ज्वेलर्सच्या निमित्ताने आणि आपला आवाज आपली सखी यांच्या निमित्ताने आज माझं हळदी कुंकू झाल्याचं मी समजते तुमच्या सगळ्यांच्या सहयोगाने. आणि thank you so much मला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल.
मी खूप जास्त हॅपी आहोत की आज आपला सखी आपला आवाजने एवढा मोठा प्रोग्राम, हळदी कुंकूचा प्रोग्राम आमच्याकडे सुरुवात केली आहे. अधिक मासाची, श्रावण मासाची, पुढे येणाऱ्या सगळ्या सणांची सुरुवात एकदम छानपैकी झाली आहे. बाफना ज्वेलर्स बाफना ज्वेलर्स मागच्या अठरा वर्षापासून पिंपरी चिंचवडमध्ये सेवा करीत आहेत. भोसरीला भोसरीमध्ये शोरूम होऊन आठ वर्ष झाले आहेत. मी ह हंड्रेड पर्सेंट हॉलमार्क ज्वेलरी देतो स्टार्ट एटीन इयर्सपासनं. एकदम कमीत कमी वजनात कमीत कमी वजनात एकदम छान ज्वेलरी आमच्याकडे अवेलेबल आहे. अशाच प्रकारे आम्हाला आम सेवा वृत्त होऊ द्या आणि आम्हाला मद हे करा. तर असे निरनिराळे प्रोग्राम होणार आहेत पुढच्या वर्षभरात आपल्या सखी आपल्या आवाजसोबत. आणि मिसेस संगीता तरडे यांनी खूप जास्त इनिशिएटिव्ह घेऊन हा प्रोग्राम अरेंज केला आहे. ह्याच्या पुढेही त्यांच्या मदतीने मोठे वेगळे वेगळे प्रोग्राम होणार आहेत. तर आज तर आम्ही खूप हॅपी आहोत.
खूप लाईट वेट ज्वेलरीपासून ते हेवीमध्ये आपल्याकडे डिझाईन्स आहेत. वेगळ्या वेगळ्या डिझाईन्स तुम्ही बघू शकता. ह्याचं लॉन्चिंग आज आपण केलं आहे आणि तुमच्या सगळ्या लेडीज आल्या त्याच्या निमित्ताने खूप खूप धन्यवाद. ऑफर्स आता थर्टी पर्सेंटपर्यंत आहेत. वेगळ्या वेगळ्या ऑर्नामेंट्सवरती थर्टी पर्सेंट मेकिंग चार्जेसवरती ऑफ देण्यात येणार आहे, डिस्काउंट आहे. हे तर स्टार्टिंग आहे, पण वर्षभरात खूप काही नवीन इव्हेंट्स लेडीजसाठी ऑर्गनाईज करायचे डोक्यात आहे आणि खूप काही वेगळे वेगळे इव्हेंट्स करू. आपला आवाज, सखी आणि बाफना ज्वेलर्स तिघंजणं मिळून.
बाफना ज्वेलर्स आणि आपला आवाज आपली सखी यांच्या संयुक्त विद्यमानाने आज अधिक मासानिमित्त महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आणि चांदी उत्स मला वाटतं सिल्वर ज्वेलरीचं आज लॉन्च किंवा ओपनिंग we can say आहे. खूप महिला इथं उत्स्फूर्तपणे आलेल्या आहेत, सगळ्या नटून आहेत. रादर आम्हालाच वेळ नाही मिळाला नटायला. आणि भोसरीमध्ये बाफना ज्वेलर्सचं मला वाटतं फर्स्ट टाईम आज त्यांनी हा लॉन्च केला आहे. घरातली स्त्री जेव्हा एखाद्या कार्यक्रमात इन्व्हॉल्व होते तेव्हा म्हणतात ना, चार चांद लग जाते, कारण की अट्रॅक्ट चांगल्या गोष्टी अट्रॅक्ट होतात आणि महिला ह्या नेहमी पॉझिटिव्ह गोष्टी अट्रॅक्ट करत असतात. तर मी बाफना ज्वेलर्सला आज ह्या त्यांच्या नवीन पर्वाला शुभेच्छा देते आणि एवढ्या महिलांचा इथे प्रतिसाद बघून मलाही आनंद होतोय. जिथे नवीन तिथे महिला असतात. तसं पुणे सगळ्यांनाच माहिती आहे, जिथं म्हणजे पुण्याची खासियतच आहे ती नवीन गोष्टीला लगेच ॲडॉप्ट करतं पुणे. आणि भोसरीमध्ये बाफना ज्वेलर्स, तुम्हाला ह्या आजच्या दिवसाच्या मी खूप साऱ्या शुभेच्छा देते.
आज या ठिकाणी आपला आवाज आपली सखी आणि बाफना ज्वेलर्स यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी अधिक महिन्यानिमित्त चांदी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी खूप महिलांनी खूप छान प्रतिसाद दिला आणि या महोत्सवासाठी बाफना ज्वेलर्सकडनं आणि आपला आवाज आपलं सखीकडनं मलाही आमंत्रित करण्यात आलं होतं. तर या ठिकाणी आल्यानंतर महिलांनी खूप उत्तम असा प्रतिसाद दिलेला आहे. महिलांच्या चेहऱ्यावर जरा एक वेगळे एक्सप्रेशन दिसतात आहेत की सोनं चांदी म्हटलं की महिलांमध्ये एक वेगळा आनंद असतो आणि तो आनंद त्यांच्या चेहऱ्यावर या ठिकाणी दिसला. आणि बाफना मॅडमबद्दल थोडंसं मला सांगावंसं वाटतं. इथं दुकानात आल्यानंतर त्यांनी खूप छान हसत मुखाने आमचं स्वागत केलं आणि त्यांनी स्वतः डिझाईन केलेल्या आणि स्वतः त्या कस्टमाइज करून या ठिकाणी आपल्याला ज्वेलरी उपलब्ध करून देतात ते. आणि कस्टमाइज करून देणारं मला वाटतं भोसरीतलं हे एकमेव बाफना ज्वेलर्स आहे. तर सगळ्या महिलांनी इथं चांगला जास्तीत जास्त महिलांनी या ठिकाणी येऊन खरेदी करावी आणि आपल्याला मनाप्रमाणे या ठिकाणी बाफना मॅडमकडनं ज्वेलरी करून मिळेल.
नमस्कार, मी रुपाली परशुराम अल्लाट. खरं तर महिलांचा हा आवडीचा कार्यक्रम असतो हळदी कुंकू म्हणजे, आणि या सणांची सुरुवात होण्या अगोदर आज आपला आवाज आपली सखी यांच्या माध्यमातून बाप बाफना ज्वेलर्स यांच्या वतीने आज या ठिकाणी महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर सर्व महिला आम्ही खूप आनंदात या ठिकाणी उपस्थित आहोत आणि छान वाटतंय. सर्व सणांच्या आधी आपल्याला आज हा हळदी कुंकवाचा मान यांच्यामार्फत आपल्याला मिळतोय.
आज या ठिकाणी अधिक मासानिमित्त बाफना ज्वेलर्स यांनी हा खूप सुंदर महिलांचा ओघ पाहून, महिलांचा विचार करून हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि खरंच हा अधिक मास म्हणजे पुण्यमास आणि त्यात या महिलांना हळदी कुंकू ठेवून बाफना ज्वेलर्सनी खूप पुण्य कमवलेलं आहे. आणि हा कार्यक्रम बघून महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघता खूप आनंद वाटतोय हा कार्यक्रम आयोजित केल्यामुळे. आणि आपला आवाज आपली सखी हा कार्यक्रम खूप सुंदररित्या सर्वच कार्यक्रम घेतात आणि महिलांचा त्याला भरपूर प्रतिसाद मिळतो. धन्यवाद.
आपला आवाज आपली सखी आणि बाफना ज्वेलर्स यांच्या संयुक्त विद्यमानाने अधिक मासानिमित्त सर्व महिला भगिनींसाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल मी या यांचे खूप खूप अभिनंदन करते. खरं तर महिला भगिनींना एकत्र येण्यासाठी काही ना काहीतरी कारण पाहिजेच असतं. त्यामुळं आता अधिक मासापासून पुढचा येणारा श्रावण महिना आहे, त्या श्रावण महिन्यात आपले सगळे सण चालू होतात. त्या सणांसाठी सगळ्या महिला भगिनी काही ना काही खरेदी करतात आणि त्या खरेदीच्या माध्यमातूनही एकत्र येतात. आज बाफना ज्वेलर्स आणि आपला आवाज आपली सखीने हा जो कार्यक्रम ठेवला त्याबद्दल त्या सगळ्या महिला आनंदाने उत्साहित होऊन इथं एकत्र आल्यात.
आपला आवाज आपली सखी आणि बाफना ज्वेलर्स यांच्या माध्यमातून महिलांचा आवडता हळदी कुंकवाचा प्रोग्राम आज अधिक मास निमित्त इथं होत आहे. तर एक महिलांचा हक्काचा अधिकार जो असतो तो दागिना, आणि आज ज्वेल ह्या ज्वेलरीच्या ज्या शॉपमध्ये आम्ही सगळेजण आलेलो आहोत, एक परिवारासारखं नातं प्रत्येकाचं दागिन्याशी असतं किंवा त्या शॉपशी असतं. तर बाफना ज्वेलर्सच्या माध्यमातून आज महिलांना इथं छान अधिक मासाच्या ह्या पर्वामध्ये जिथं सोनं चांदी खूप पद जास्त स्केलमध्ये खरेदी केलं जातं, आज या सोहळ्याच्या निमित्तानं सगळ्यांना जवळून पाहता येते आणि बाफना ज्वेलर्समधील सगळे जे काही परिवार आहे, महिला असतील त्यांच्या सगळ्यांना जवळून सगळ्यांना एक परिवारासारखं आज सगळेजण हा आनंद लुटतोय.
आपल्यासोबत आनंद बाफना देखील आहेत, जे बाफना ज्वेलर्सचे संचालक आहे. आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेणार आहोत. सर, काय सांगाल, आज ह्या ठिकाणी भव्य असं महिलांनी या ठिकाणी प्रतिसाद दिलाय, हळदी कुंकाचा कार्यक्रम जो आहे तो महिलांसाठी आयोजित करण्यात आलाय, सगळ्या महिला खुश आहे, कसं पाहताय याकडे?
संगीताताई तरडेंनी आम्हाला ही कल्पना सुचवली आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांच्या सहकार्याने आता सणवार दिवस चालू होत आहेत. अधिक मास आहे, श्रावण मास आहे, त्याच्यानंतर गणपती आहेत, गणपतीनंतर नवरात्र आहे, मग दिवाळी आहे, तर पुढं असे सगळे आपल्या संस्कृतीचे सणवार सगळे चालू होत आहेत. तर या निमित्ताने आम्ही आमच्या दुकानामध्ये अनेक महोत्सव साजरे करणार आहोत. त्यातला याच्या पुढचा सगळ्यात महत्त्वाचा मंग मंगळागौराचा कार्यक्रम आम्ही इथं बायकांचा करणार आहोत. सर्व महिलांनी ज्या पद्धतीने आता तो पिक्चर आलेला आहे की बाई पण त्याच्यासाठी इतक्या महिलांच्यामध्ये जागृती झालेली आहे, तर त्याचा आम्ही या दोघांनी मिळून काहीतरी कार्यक्रम उपयोग करावं असं ठरवलं आणि मग त्याप्रमाणे आजचा हा पहिला कार्यक्रम केला. या निमित्ताने आम्ही पैंजण महोत्सव आणि जोडवी महोत्सव साजरा करतो आहे. तीस टक्के लेबरमध्ये डिस्काउंट आम्ही आज देतो आहोत. आमच्या दुकानाचं वैशिष्ट्य असं आहे महिलांसाठी की कमीत कमी वजनामध्ये चांगल्यात चांगले दागिने महिलांना उपलब्ध करून देतो आहे. त्यानिमित्ताने एक तोळ्यामध्ये चार बांगड्या सोन्याच्या आणि एक तोळ्यामध्ये दोन पाटल्या सोन्याच्या हे आम्ही लॉन्चिंग करत आहोत. आज ही पिंपरी चिंचवडमध्ये फक्त एकमेव दुकान असं आहे की जिथं तुम्हाला एक तोळ्यामध्ये चार बांगड्या आणि दोन पाटल्या मिळू शकतात. आणि अशाच पद्धतीने तीन ग्रॅमपासून मंगळसूत्र हे सुद्धा आम्ही देत आहोत. आमच्याकडं बिछुड्या पाय म्हणजे जोडवी जर का तुम्ही म्हणाल तर अर्धा तोळ्यापासून ते दहा तोळ्यापर्यंत वीस तोळ्यापर्यंतच्या बिछुड्या तुम्हाला रेडी मिळतात. आणि हेच आमच्या दुकानाचं वैशिष्ट्य आहे. आणि आणखीन सगळ्यात मोठं वैशिष्ट्य, अठरा वर्ष आमच्या दुकानाला झाली, त्यातल्या भोसरीच्या दुकानाला आठ वर्ष झाली. आमच्या चिंचवडला पण एक ब्रँच आहे. अठरा वर्षापासून आम्ही स्थापनेपासून हॉलमार्कची हंड्रेड पर्सेंट ज्वेलरी विकतोय. आज सगळीकडे हॉलमार्क आहे, पण आम्ही अठरा वर्षापूर्वीपासून हे काम चालू केलं आहे. त्याच्यानंतर आता ते सगळ्यांनी चालू केलं आहे. आज त्याचं वैशिष्ट्य काय नाही, पण आम्ही स्थापनेपासून ज्यावेळेस हॉलमार्क देतो आहे त्याचमुळं आम्ही तो विश्वास कमवला आहे आणि आज आमची ही पिढी विश्वसनीय पिंपरी चिंचवडमधली म्हणून गणल्या जाते.
नक्कीच आपण पाहू शकतो की आज भोसरी येथील ह्या भव्य शोरूममध्ये बाफना ज्वेलर्स असेल, आपला आवाज आपली सखी यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी हळदी कुंकाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याला आपला आवाज आपली सखीच्या ज्या महिला सभासद आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. त्याचबरोबर आज या ठिकाणी चा चांदीच्या पैजन पैजन असेल किंवा जोडवे याच्या महोत्सवाचा देखील या ठिकाणी प्रारंभ करण्यात आला आहे. आणि आपण पाहू शकतो की श्रावण महिन्यात देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बाफना ज्वेलर्सतर्फे या सर्व ज्या महिला ग्राहक असतील त्यांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सवलती देण्यात आल्या. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.